घरी अगर भेंडी आहे आणि भेंडीपासून एखादी तुम्ही भाजी बनवण्याचा विचार करताय तर एकदा अशा पद्धतीची ही रुचकर झणझणीत चमचमीत अशी भेंडीची भाजी करून बघा, तर तुम्हाला हे नक्की आवडेल. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग या भेंडीची भाजी बनवण्यासाठी मी ते अडीचशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला ही जी भेंडी आहे ती अशा पद्धतीने कट करायची आहे. तर मी भेंडीचे या पद्धतीने इथे पीसेस कट करत आहे, तर तुम्ही यापेक्षा बारीकपणेचे पीसेस कट करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही जी भेंडी आहे ती सगळी कट करून घ्यायची आहे. तर मी ते सगळ्या भेंडीचे या पद्धतीने पीसेस कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला दोन कांदे कट करून घ्यायचे आहेत आणि हे कांदे आपल्याला न लांब पीसेसमध्ये कट करायचे आहेत न बारीक पीसेसमध्ये कट करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे कांदे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत आणि या कांद्याचे सगळे लेयर्स आपल्याला वेगवेगळे करायचे आहेत. मग हे भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला ही जी भेंडी आहे ती फ्राय करून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला ही कट केलेली सगळी भेंडी घालायची आहे आणि आता ही भेंडी आपल्याला व्यवस्थित दोन तीन मिनिटांपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर आता इथे ही जी भेंडी आहे ती व्यवस्थित फ्राय झालेली आहे. त्यानंतर आता आपल्याला ही जी भेंडी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर या भांड्यामध्ये आपल्याला हे कट केलेले कांदे घालायचे आहेत. तर हे कांदे आपल्याला सगळे नाही घालायचे आहेत, कारण आपल्याला भाजीमध्ये सुद्धा हे कांदे वापरायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला एक कप हे चिरलेले कांदे साईडला काढून ठेवायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे आणि या दोन्ही साहित्यामध्ये एक चमचा तेल घालायचा आहे. आणि आता हे दोन्ही साहित्य पण आपल्याला दोन तीन मिनिटांपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे.
तर आता इथे हे दोन्ही साहित्य व्यवस्थित फ्राय झालेले आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे दोन्ही फ्राय केलेले साहित्य घालायचे आहे. आणि यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि या दोन्ही साहित्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला ही भाजी बनवण्यासाठी गॅसवर परत भांडं ठेवायचं आहे आणि यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये ही जी कांदा आणि टोमॅटोची केलेली पेस्ट आहे ती सगळी घालायची आहे. आणि व्यवस्थित ही पेस्ट आणि तेल आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार लाल मिरचीची पावडर घालायची आहे. आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. मग सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण जे एक कप ठेवलेले कांदे आहेत ते घालायचे आहेत आणि परत हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला ही जी फ्राय केलेली भेंडी आहे ती पण सगळी घालायची आहे. आणि व्यवस्थित परत हे सगळे साहित्य आपल्याला मिक्स करायचे आहेत. मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून आता आपल्याला ही जी भाजी आहे ती दोन तीन मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला शिजतेवेळी अर्धा कप पाणी घालायचं आहे.
आणि या भाजीवर एक प्लेट ठेवून ही भाजी आता दोन तीन मिनिटांपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर भेंडी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही, भेंडी फारच लवकर शिजते. तर आता इथे दोन तीन मिनिट झालेले आहेत आणि ही जी भेंडी आहे ती व्यवस्थित शिजलेली आहे आणि ही भेंडीची चमचमीत रुचकर अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी बनवून चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये सर्व करू शकता. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला सर्वांना एकच विनंती करायची आहे, तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मला कमेंट करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.